उन्हाळा केव्हापासून स्टार्ट झाला आहे तरीही हे काम मी अजून केलं नव्हतं. ब्लँकेट वापरणंसुद्धा आता सध्या बंद केलं आहे, म्हणजे बरेच दिवसापासून बंद केलं आहे. तरीही ब्लँकेट धुवून मी ठेवून द्यायचं मनावर घेतलं नव्हतं. आज योग आला आणि आज मी सकाळी सकाळी उठल्या उठल्याच ब्लँकेट भिजायला घातलं आणि धुवून घेतलं. तर आंघोळीच्या आधीच हे सगळं काम करून घेतलं, कारण सकाळी सकाळी ब्लँकेट धुताना भिजल्यावरती चांगलं वाटत नाही, म्हणून हे सगळं मी आंघोळीच्या आधीच करून घेतलं. आणि सूर्यच आत्ता उगवला तोपर्यंत मी ब्लँकेट उन्हामध्ये टाकलं पण आणि गॅलरीमध्येच टाकलं आहे, म्हणजे ह्या ज्या ग्रिलवरती ना चांगलं सुकेल. बारा वाजेपर्यंत गॅलरीमध्ये ऊन असतं आणि बारा वाजेपर्यंत छान सुकून जाईल. हिवाळ्याच्या दिवशी मी ब्लँकेट जर धुतलं तर ते टॅरेसवरती टाकावं लागतं, कारण दिवसभर ऊन पाहिजे असतं त्याला आणि उन्हाळ्याचं ऊन तर इतकं कडक आहे, तर मग बारा वाजेपर्यंत ब्लँकेट चांगलंच सुकून जाईल, म्हणजे ते ठेवून द्यायला. आता घरामध्ये ही तीन केळी शिल्लक आहेत आणि या तीन केळींचा असा इंटरेस्टिंग असा ब्रेकफास्ट मी बनवणार आहे. शौर्यला रोजच तो तोच तोच ब्रेकफास्ट नाही चालत, त्याला थोडंसं वेगळं पाहिजे असतं आणि त्याच्यासाठी आज मी केळींपासून पॅनकेक बनवणार आहे. आता हे मिक्सरचं भांडं मी घेतलं आहे, ते थोडंसं वॉश करून घेतलं, कारण रेग्युलर यूज केलं जात नाही, कधीतरीच यूज केलं जातं, म्हणून मग ते धुवून घेतलं आणि साल काढून केळी मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकल्यात. आता यामध्ये एक वाटीभर मैदा किंवा गव्हाचं पीठ असेल तरी चालेल, ते ॲड करायचं. आता मैद्याला छान आपल्याकडं ऑप्शन आहे गव्हाचं पीठ, आणि काही काही पदार्थांमध्ये मैद्याला काहीच ऑप्शन नसतं, पण इथे आपल्याकडं ऑप्शन आहे गव्हाचं पीठ, तर गव्हाचं पीठ मी ॲड केलं आहे आणि त्यानंतर एक वाटीभर साखर ॲड केली आहे. आता हे सगळं मिक्सरमधून छान फिरून घेतलं ना की कॅ केक बनल असं कन्सिस्टन्सीचं मी बेटर तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर ॲड करायची आहे. आपण जो खाण्याचा सोडा वापरतो ना तो नाही, पण बेकिंग पावडर यूज करायची आहे किंवा मग बेकिंग सोडा यूज केला तरी चालतो. तर ही छान कन्सिस्टन्सी तयार केल्यानंतर मी ना डोसा पॅन ठेवले आणि त्यावरती असा केक तयार करून घेते आणि छान केक तयार होतो. हा केक मस्त लागतो खायला, शौर्यला तर खूपच आवडतो. तर असा केक मी बनवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोडं मीडियम गॅसवरतीच आपल्याला केक शिजवून घ्यायचा आहे.
आणि तुम्ही पाहू शकता केकला वरती ना असे बबल्स आलेत. आता ह्या पॅनकेकवरती वरची लेअर सुकली की मग ह्या पलटी करून घ्यायचा आहे. पण इथे खूप केअरफुली करावं लागतं, कारण जे बनाना असतं ना ते खूप एकत्र होण्याची शक्यता असते. तर इथे छान पाठीमागून छान ब्राऊन झाला आहे आणि त्यानंतर झाकण मी ठेवलं आणि थोड्या वेळाने पुन्हा पाठीमागून चेक केलं तर केक आपला छान डन झालेला आहे. या ठिकाणी ना पॅनवरती बटर किंवा मग तूप टाकायचं, तेलाचा वापर नाही करायचा. बटर जर नसेल तर आपण घी टाकू शकतो, म्हणजे तूप टाकू शकतो. आणि हा केक आता रेडी झाला आहे खायला आणि हा केक शौर्यला आवडतो आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. कधीतरी असा वेगळा नाश्ता केला ना की मुलंसुद्धा खुश होतात. तर चला आता त्याच पॅनवरती मी चपात्या बनवून घेते. आज काही तवा ठेवला नाही, डोसा तव्यावरच मी चपात्या बनवून घेते, म्हणजे डबल डबल भांडी होणार नाही आणि लगोलग आपलीसुद्धा कामे उरकतील म्हणून पॅनवर चपात्या करायला घेतल्या आहेत. ह्या पॅनवरती सुद्धा छान चपात्या होत्यात. सेकंड टाईम मी ह्या पॅनवरती चपात्या करते, पण रेग्युलर यूज करू वाटत नाही, कारण डोशाचा तवा आहे आणि तो चांगला राहायला पाहिजे, वस्तू खराब व्हायला नको, म्हणून मग मी रोज तव्यावरतीच चपात्या करते. तर आज इथे ना शेंगदाण्याची चटणी बनवली आहे, शौर्यला खूप आवडते. आणि आज भाजीमध्ये आहे कारल्याची भाजी, ती आवडत नाही शौर्यला आणि चटणी आवडते, तर मग दोन्ही पण होईल म्हणून मग शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. रात्री मटकी वाटाणा भिजायला घातले होते, छा ते छान भिजलेत. आता मोड येण्यासाठी मी या रुमालामध्ये काढून घेते. आता या मगमध्येच मी काही पण भिजायला टाकायचं असेल तर त्यामध्ये भिजायला टाकते आणि छान भिजून येतं ते, म्हणजे आपली दुसरी जी भांडी आहेत ना ती पण गुंतून राहत नाही, म्हणून मग मी हा मग पहिल्यापासूनच केलेला आहे. तर आता हा रुमाल थोडा ब्राऊन दिसत असेल, पण मी रेग्युलर यामध्येच मोड आणण्यासाठी सगळं बांधून ठेवत असते, म्हणजे मटकी वाटाणा झालं, मूग असतील किंवा मग हरभरे किंवा मग हुलगे. हुलग्यांनी तर जास्तच ब्राऊन होतो आणि तो कलर काही जास्त निघत नाही कितीही घासला तरी, म्हणून रेग्युलरली मी हाच रुमाल केला आहे. आणि म्हणजे दुसरे पण आपले कपडे खराब होत नाहीत आणि मोड पण येऊन जातात, म्हणून मग मी हाच रुमाल केलेला आहे. तर तो तसा ब्राऊन दिसतोय. उद्या सकाळपर्यंत ना याला छान मोड येतील आणि भाजीसाठी हे तयार होईल. मी घरीच मटकी वाटाण्याला मोड आणत असते, म्हणजे विकत तर कधी आणतच नाही. कधीतरी असं जर झालं की घरामध्ये भाजीला काही नाही आणि आपल्याला लगेच लगेच बनवायचं असेल काही तर मग, नाही तर मी घरीच सगळ्या कडधान्यांना मोड आणत असते, विकत तर कधी आणतच नाही. तर चला हे एक काम करून घेतलं आहे मी. आता ही छोटी छोटी भांडी आहेत ना ती पण घासून घेते, म्हणजे किचन एकदम क्लीन होईल आणि किचनचं सगळंच काम आवरून जाईल.
आपल्याला काही चांगल्या सवयी लागल्या ना, त्या आपल्यासाठी फायदेशीरच असतात. म्हणजे बघा ना, आता किचन पूर्ण क्लीन झाल्याशिवाय मी दुसरं कोणत्याही कामाला हात लावत नाही आणि ती पहिल्यापासूनच अशी सवय आहे की किचन पूर्ण नीट आणि क्लीन दिसलंच पाहिजे, तरच दुसरं काही काम करायला घ्यायचं. हे असं असतं माझं. तर चला आता इथे ब्लँकेट बऱ्यापैकी सुकलं आहे, म्हणजे सत्तर टक्के ब्लँकेट सुकलं आहे आणि ते आता मी पलटी करून टाकते. थोड्याशा कडांना जे असतं ना ते पाणी साचलेलं असतं, तर तेच बाकी आहे आणि अजून बराच टाईम आहे की गॅलरीमध्ये ऊन असणार आहे, तर मग ते तेही सुद्धा ते सुद्धा चांगलं सुकून जाईल. आणि बघा आता आपण काही काम केलं ना सकाळी, मग ते लक्षात ठेवूनच त्यामध्ये समजा बदल करायचे असेल तर मग ते आपण सगळं करतो. आणि हे सगळं आपण एकदा संसारात पडलो ना तरच आपल्या लक्षात राहतं, किंवा अदरवाईज आपण जेव्हा लहान असतो किंवा मग लग्नाच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुणीतरी आपली मोठी माणसं सांगत असतात तर आपण करतो. पण आता आपल्यावर जबाबदारी आहे म्हटल्यावर आपणच हे सगळं करतो. तर आता शौर्य इथे काहीतरी कटिंग करतोय आणि त्याने ते हां ते बड्डेचे जे जुने असतात ना हॅपी बड्डेचे टॅग वगैरे ते त्याचे आहेत आणि तो ते आता कट करून घेतोय. आणि अभ्यास झाल्यानंतर मग त्याचं हे असं खेळणींचं काम चालूच असतं. आणि इथे बघा किती पसारा करून ठेवलाय. तर त्याला मी सांगितलं की हे आवरून घे, आता मला फॅन क्लीन करायचा आहे. म्हणजे आता सगळ्यात जास्त आपलं सगळ्यांचं लक्ष असणार आहे फॅनवरती. घरामध्ये कुणी पाहुणे वगैरे आले ना ते आधी सगळ्यात आधी फॅनकडे पाहतात, कारण आता सगळ्यात जास्त फॅनची गरज असते. उन्हाळा चालू झाला आहे तर आता तर फॅनवरती सुद्धा खूप धूळ जमा होते, तर म्हटलं ती सुद्धा क्लीन करून घ्यावी. सगळ्यात जास्त फॅन साफ करायला एफर्ट्स लागतात, कारण हात पुरत नाही आणि ते क्लीन करणं तर इत तितकंच गरजेचं असतं. आता टेबलवरती उभी असले ना तरी पण माझा हात पुरत नाही आणि थोडं टाचा उंच करून वगैरे ते क्लीन करावंच लागतं आणि हा माझ्यासाठी खूप मोठा टास्क आहे. बाकी कुठलीही क्लिनिंग असेल तर मला काही वाटत नाही, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, ते मी आपल्या आनंदाने करत असते. पण फॅन क्लीन करायचं म्हटलं, वरती बघून क्लीन करायचा तर मग डोळ्यामध्ये घाण जाते, डोक्यावरती धूळ वगैरे उडते आणि त्यातल्या त्यात हात पुरत नसेल तर मग ते अजूनच एफर्ट्स लाग होतात, पडायला होतं. तर हे तर हे सगळं चालू आहे माझं. पण एखादं काम करायला घेतलं ना ते व्यवस्थितच क्लीन झाला पाहिजे. आता सगळ्यात आधी ना मी फॅन ओल्या फडक्याने पुसून घेतला आणि त्यानंतर हे सुकं फडकं घेतलं आहे आणि याने मी आता चांगला पुसून घेते, म्हणजे एकदम पाण्याचे डागसुद्धा राहणार नाही आणि क्लीन होऊन जाईल पूर्ण. तर आता टेबलसुद्धा लहानच आहे, हात पुरत नाही तर मग थोडंसं पाय उंच करून करून मी हे क्लीन करतेच आहे. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.